नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. या ठिकाणी ट्रेड घेताना आपण कोणत्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे आणि नेमकं आपली सायकोलॉजी कशा पद्धतीने पाहिजे आणि चार्ट ट्रेड कशा पद्धतीने केला जातो याच्याबद्दल थोडक्यात या ठिकाणी सांगणार आहे आणि आजचा ट्रेड घेण्याचं काय कारण आहे याच्याबद्दल पण आपण चर्चा करणार आहे. तर या ठिकाणी आपण स्क्रीनवर जातोय आणि स्क्रीनवर तुम्हाला पाहायला मिळत असेल की आपण एक आज या ठिकाणी पाहायला मिळतं की Sensex ची आज एक्सपायरी होती आणि या Sensex ची एक्सपायरी जी आहे त्याचा सकाळी एक ऑप्शन सेल केला होता. तर नेमकं कधी सेल केला होता ते पण या ठिकाणी आपण बघूया, म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी लक्षात येऊ शकतं. तर या ठिकाणी आपण ऑर्डर्स बुकमध्ये जाऊया. त्याच्यानंतर एक्झिक्युटेड ऑर्डरमध्ये आपण हे जी ऑर्डर आहे ती आपल्याला पाहायला मिळते की सकाळी आपण नऊ वाजून अठरा मिनिटाला हा ऑप्शन सेल केला होता. दोन लॉट आहेत आणि या ठिकाणी आपल्याला ते पाहायला मिळते की कधी आपण एक्झिट केलं होतं हे पण या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. थोडंसं आपण बघूया की याच्यामधून पहिले जी एक लॉट आहे तो मी एक या ठिकाणी एकशे बारा रुपयाला काढला आहे आणि दुसरा लॉट जो आहे तो पासष्ट रुपयाला एक्झिट केला आहे, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला एक ॲव्हरेज प्राईसचा विचार केला तर एक शहाऐंशी रुपयाच्या आसपास तो आपण एक्झिट केलेला आहे. दोन लॉट होते. आता हा ट्रेड घेण्याचं काय कारण आहे तो याच्याबद्दल थोडीशी आपण माहिती घेऊया. आता बघा, ही Sensex चा चार्ट आहे आणि Sensex च्या चार्टवर जर एक तासाची टाइम फ्रेम जर आपण ओपन केले तर आपल्याला काय पाहायला मिळतं, तर एक तासाच्या टाइम फ्रेमचा विचार केला तर पाठीमागचं जे विचार आहे ही तीस ऑक्टोबरपासून तीस ऑक्टोबरपासून मार्केट कंटिन्यू डाऊन या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते आणि याचं प्रेशर पण खूप मोठं आपल्याला या चार्टमध्ये पाहायला मिळतं. आता त्याच्यानंतर काय झालेलं आहे की आज सकाळच्या सत्रामध्ये आपल्याला काय पाहायला मिळतं, सकाळच्या पाच मिनिटाच्या टायमिंगमध्ये आपल्याला सकाळी एक एकदम मोठी बुलिश कॅन्डल आजच्या तारखेमध्ये पाहायला मिळते. ओके, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर ही आहे ती सकाळची बुलिश कॅन्डल. आता ट्रेड आपण कधी घेतला होता की या वेळेला ट्रेड घेतला होता आणि मी जो सेल केलेला ऑप्शन होता तर ते त्र्याऐंशी हजार सहाशे रुपयाचा की मार्केट याच्या खाली सुद्धा येऊ शकतं. तर हे आपण कशा पद्धतीने प्रेडिक्ट केलं हे थोडंसं आपण समजून घेऊया की मार्केट खालीच येऊ शकतं आणि आपल्या या ऑप्शनची किंमत कमी का होऊ शकते हे थोडंसं आपण समजून घेणार आहे. बघा, एक तासाचे टाइम फ्रेमचा विचार केला तर या ठिकाणी एक तासाचे टाइम फ्रेम लावली आणि एक तासाच्या टाइम फ्रेममध्ये काय असतं, बऱ्यापैकी बऱ्याच वेळेला आपल्या जे नवीन ट्रेडर्स असतात त्यांना चार्ट ट्रेड करता येत नाही आणि त्याचं कारण काय होतं तर त्यांच्या डोक्यात एक असतं की मार्केटमध्ये एवढं सेलिंग प्रेशर आहे आणि या ठिकाणी ही पूर्ण हिरव्या रंगाची कॅन्डल अशी या पद्धतीची बनली होती. लक्षात घ्या, असं कधीही बनत नसतं की मार्केटमध्ये एवढं सेलिंग प्रेशर आहे आणि अशा पद्धतीची हिरवी जरी कॅन्डल्स बनले तर शक्यतो हे इथं साईडवेज राहतं बऱ्याच वेळेला एक मुवमेंट देऊन, त्याच्यानंतर थोडंसं खाली येईल, पुन्हा मुवमेंट करत वरच्या बाजून जाईल. चार्ट अशा पद्धतीने बनतो. म्हणजे सेलिंग प्रेशर असेल तर हे कंटिन्यू अशा पद्धतीने कधीही जात नाही. क्वचित प्रसंगी जातं, क्वचित प्रसंग हा त्यावेळेस आपला एस एल असणार आहे, आपण त्याच्यासाठी तयार असणार आहे. पण शक्यता काय असते तर शक्यता अशी असते की ज्या ज्या वेळेस या पद्धतीनं सेलिंग प्रेशर असेल डाऊन ट्रेंडला जरी चार्ट वरती गेला तर तो पुन्हा खाली येण्याची शक्यता असते. म्हणजे एवढ्या सेलिंग प्रेशरला थोडंसं करेक्शन आणि करेक्शन नंतर डाऊन.
हाच हेतू मी गृहीत धरून या ठिकाणी त्र्याऐंशी हजार सहाशे रुपयाचा जो काही कॉल आहे तो आपण सेल केला आणि तो कॉल या ठिकाणी झिरो झाला आहे, कारण हा त्र्याऐंशी हजार सहाशे रुपयाच्या खाली क्लोज झाला आहे. पण आपण काय केलं आहे की तुम्हाला मी दाखवलं की एक एक लॉटमध्ये आपण त्यातनं बाहेर पडलो. लक्षात घ्या, कधी पण एखाद्या चार्टमध्ये सेलिंग प्रेशर एवढं मोठं तुमच्या समोर जर दिसत असेल, अशा पद्धतीनं सेलिंग खालच्या बाजूने होत आहे आणि कुठं जर लगेच करेक्शन होत असेल तर याचा अर्थ नाही आहे की तो वरती या पद्धतीनं जाईल, तसं नसतं. तर सेलिंग प्रेशरच्या नंतर करेक्शन होतं आणि करेक्शनच्या नंतर पुन्हा डाऊन येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की चार्ट वरती कधी जात असतो, तर वरती चार्ट जात असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं काय शिकायला पाहिजे, तर चार्ट डाऊन आहे, वरती गेला, परत डाऊन आहे आणि सस्टेन करतोय आणि पुन्हा जर या ठिकाणची जी काही एक रेजिस्टन्स वगैरे बनवलेला असतो तो ज्यावेळेस ब्रेक करेल त्यावेळेस चार्टमध्ये एक नवीन इन एक मुवमेंट आपल्याला येताना पाहायला मिळते. त्यावेळेस आपण एक अपोजिट साईड म्हणजे हे डाऊन साईडच्या ऐवजी अप साईडचा ट्रेड या ठिकाणी घेऊ शकतो. नाहीतर जोपर्यंत चार्ट या ट्रेंड लाईनमध्ये आहे त्याच्यामध्ये अजून डाऊन येण्याची शक्यता ही खूप जास्त असते. लक्षात घ्या, लक्षात घ्या चार्टमध्ये सेलिंग प्रेशर असेल तर फास्ट मुवमेंट नसणार आहे. आता <clears throat> अजून एक गोष्ट आहे, तुम्ही म्हणाल की या ठिकाणी अशा पद्धतीने आपल्याला दिसत नाहीये कुठं, तर ही हे जे सेलिंग प्रेशर आहे डाऊन आहे तर एकदम फास्ट झालं, अगदी बरोबर आहे. या ठिकाणी चार्ट हा पॉझिटिव्ह आहे, लक्षात घ्या, चार्ट पॉझिटिव्ह आहे, करेक्शन आहे आणि पुन्हा वरती जाणारच आहे ना. पण याला जो हा हाय जो आहे तो ब्रेक न झाल्यामुळे पुन्हा सेलिंग प्रेशर आहे. आता सेलिंग प्रेशर आहे याचा अर्थ वरती जाईल का? नाही, तर हा सस्टेन करेल आणि पुन्हा त्याच्यानंतर नवीन काय जे घडेल ते आपण त्याच्याबद्दल चर्चा करणार आहोत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद.